नमस्कार, मी रंजना पाटील Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे. उल्हासनगरमध्ये खुश खबर. आज BSNL कंपनीचा पंचवीसावा स्थापना दिवस निमित्त गोल मैदान ऑफिसचे सुरजित यादव ज्युनियर टेलिकॉम ऑफिसर व विकास पाटील मंडळ अभियंता, मुकेश बानिया ज्युनियर इंजिनियर यांच्यातर्फे गोल मैदान एक येथून दोन मध्ये भव्य रॅली काढून नागरिकांमध्ये BSNL कंपनीची जनजागृती करण्यात आली. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
अरे आवाज कोणाचा? अरे सबसे सस्ता फोर जी. अरे सबसे सस्ता फोर जी. अरे आवाज कुणाचा? अरे सबसे सस्ता फोर जी किसका? अरे सबसे सस्ता फोर जी किसका? आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
आज BSNL स्थापना दिवसाच्या उपलक्षमध्ये आज एक ऑक्टोबरला आमचं BSNL स्थापन झालं होतं, एक ऑक्टोबर दोन हजार साली. आज पंचवीस वर्ष पूर्ण झाले BSNL स्थापन होऊन. त्यानिमित्त आज BSNL उल्हासनगरच्या वतीने उल्हासनगर शहरामध्ये भव्य रॅली आम्ही आयोजित केली. आमचा सर्व स्टाफ, आमचे जे पार्टनर आहेत, क्लस्टर पार्टनर, टीआयपी या सगळ्यांना घेऊन. तर आज आम्ही आमच्या BSNL चा प्रचार करतोय. तर आता सध्या आमचं BSNL चं फोर जी लॉन्च झालेलं आहे. BSNL फोर जी हे आज इतर प्रायव्हेट ऑपरेटरच्या तुलनेमध्ये अक्षरशः आम्ही त्यांच्या तुलनेमध्ये अर्ध्या किमतीला फोर जी आम्ही देत आहोत. उदाहरणार्थ जिओ एअरटेलचं आज चौऱ्याऐंशी दिवसांचं रिचार्ज आठशे रुपये, साडेआठशे रुपयाला आहे. आमचं रिचार्ज फक्त साडेचारशे रुपयाला मिळतं, ते पण आम्ही नव्वद दिवस देतो, त्यांच्यासारखं चौऱ्याऐंशी दिवस देत नाही. तर आज आमचं फोर जी लॉन्च झालेलं आहे. उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर एरियामध्ये सर्वत्र सुरू झालेलं आहे व्यवस्थित. काही काही पॅचेस मध्ये राहिलेलं आहे, ते पण आता येणाऱ्या एका महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि सर्वत्र BSNL ची रेंज फोर जी ची मिळेल. उत्तम सेवा BSNL फोर जी मध्ये देईल. तसंच BSNL फायबरची जी सर्व्हिस आहे, BSNL फायबर मध्ये आम्ही अत्यंत कमी रेटमध्ये चारशे रुपयापासून आम्ही अनलिमिटेड सर्व्हिस देतो. चारशे रुपयामध्ये पन्नास एमबीपीएस चा स्पीड आणि भारतभर कुठेही बोला, चोवीस तास कुठल्याही नेटवर्कला बोला, ते पण फ्री असतं, दोघं पण फ्री. चारशे रुपयापासून जसं कस्टमरची गरज असेल तसे आम्ही सर्व प्लॅन उपलब्ध केलेले आहेत. प्रायव्हेट ऑपरेटर जे आहेत, इतर जे नेट देणारे, ते फक्त इंटरनेट देतात. फक्त बीएसएनएल एक असं आहे की ते त्याच्यासोबत टेलिफोन पण फ्री देतं. आज लोक चारशे पाचशे रुपये देऊन फक्त इंटरनेट घेतात, ते पण वीस एमबीचा स्पीड राहतो. आम्ही पन्नास एमबीचा स्पीड देतो चारशे रुपयामध्ये.
चारशे रुपयात किती दिवसासाठी असणार?
एका महिन्याचे प्लॅन आहेत मॅडम हे सगळे, अनलिमिटेड प्लॅन आहेत सगळे.
अठ्ठावीस दिवस का तीस दिवस?
तीस दिवस, पूर्ण महिना. एकतीस दिवसाचा असेल तर एकतीस दिवसाचं पूर्ण महिन्याचं बिल तेवढं येतं.
अच्छा साहेब, अं, ते एटी फोर दिवसाचं केलं तर किती अं, काय आहे सुविधा?
आमच्याकडे मॅडम प्रायव्हेट ऑपरेटर जे आहेत ना, ते चौऱ्याऐंशी दिवस देतात.
दोन जीबी.
बीएसएनएल असं आहे की आम्ही नव्वद नव्वद दिवसाचे देतो तेवढ्याच पैशात. आणि त्या लोकांचे रेट आज आहेत साडेसातशे, आठशे, साडेआठशे असे रिचार्जचे प्लॅन आहेत चौऱ्याऐंशी दिवसाला. आमचे साडेचारशे ते पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये आम्ही नव्वद दिवस देतो, दोन G B data, unlimited calling, S M S सगळं.
अच्छा, तुम्ही नागरिकांना काय खुशखबर देणार?
आमची खुशखबर हीच आहे की बीएसएनएलचं फोर जीचं कधीपासून सर्वांना लोक वाट बघत होते बीएसएनएल फोर जीचं, तर बीएसएनएल फोर जी आलेला आहे, धुमधडाक्यात आलेला आहे. येणाऱ्या सर्वत्र सुरू पण झालंय. काही काही पॅचेस मध्ये आमचं अजून सेवा सुरू नाही झालेली, फोर जीचे टावर लागतायत, तर ते पण सगळे कव्हर होतील. एक दिवाळीपर्यंत आमच्या सर्वत्र उत्तम सेवा सुरू झालेली राहील याची मी खात्री देतो. हा, आता याच्यामध्ये नागरिकांना एक प्रश्न पडत असतो की बीएसएनएलचं फोर जीचं कार्ड आम्हाला कुठे मिळेल? तर त्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही ठिकठिकाणी आमचे आउटलेट पण ठेवलेले आहेत दुकानदारांकडे, जे प्रायव्हेटचे कार्ड विकतात त्यांच्याकडे पण बीएसएनएल चे मिळतात. फक्त त्यांच्याकडे काही बॅनर वगैरे नसतील लागले, परंतु तुम्ही त्यांच्याकडे चौकशी करा, त्यांच्याकडे पण बीएसएनएल मिळतं. आणि आमचे जिथे जिथे टेलिफोन एक्सचेंजेस आहेत, जसं उल्हासनगरमध्ये गोल मैदान आहे, टेलिफोन एक्सचेंज मोठं आहे, उल्हासनगर चार आहे, पाच आहे, अंबरनाथमध्ये कानसाई, लादी, बदलापूरला, सर्वत्र आमचे जे जे एक्सचेंजेस आहेत सगळीकडे तुम्हाला बीएसएनएलचं सिम कार्ड मिळेल. तुम्हाला फक्त आधार कार्ड सोबत न्यायचं आहे. डिजिटली लगेच तुम्हाला पाच मिनिटात सिम कार्ड आम्ही नवं इश्यू करतो. ज्याला पोर्टिंग करायचं असेल, पोर्टिंग पण लगेच होतं.
सिम कार्ड भरायला किती रक्कम द्यावं लागेल घ्यायला?
काहीच नाही मॅडम, रक्कम काही नाही. हा, सिम कार्ड फ्री देतो, पण त्याचं जे रिचार्ज असेल ना, त्याचं रिचार्जच्या पॅकेजचे तेवढे पैसे द्यायचे.
Okay okay.
अरे आवाज कुणाचा?
BSNL चा.
अरे आवाज कुणाचा?
BSNL चा.
अरे आवाज कुणाचा?
सस्ता, सबसे सस्ता फोर जी किसका? अरे सबसे सस्ता फोर जी किसका?